Kolhapur शहराची हद्दवाढ होण्यासाठी अनेक तांत्रिक मुद्दे समजून घेण्याची गरज आहे. मुळात Kolhapur नागरी विकास क्षेत्र प्राधिकरणाची स्थापना करताना अनेक त्रुटी राहिल्या आहेत, त्यामुळं हद्दवाढ करता येत नाही. त्यासाठी पूर्ण जिल्ह्याचा समावेश असलेलं Kolhapur महानगर प्रदेश विकास क्षेत्र प्राधिकरण म्हणजेच KMRDA स्थापन करण्याची गरज आहे. त्यासाठी कोल्हापूरकर नागरिकांनी संघटितरित्या शासनाकडे मागणी करावी. याबाबत जनजागृती करण्यासाठी 1 ते 5 जून या कालावधीत सलग 99 तास दसरा चौकातील राजर्षी शाहूंच्या पुतळ्यासमोर आपण उपोषण करणार आहे, अशी माहिती उजळाईवाडीचे राजू माने यांनी पत्रकार परिषदेत दिली.
कोल्हापूरची हद्दवाढ सध्याच्या नागरी विकास क्षेत्र प्राधिकरणामार्फत होऊ शकत नाही असं सांगत राजू माने यांनी हद्दवाढ समर्थक आणि विरोधक या दोघांनाही यातील तांत्रिक बाजू समजावून घेण्याची आवश्यकता असल्याचं स्पष्ट केलं. 1942 साली कोल्हापूरची पहिल्यांदा हद्दवाढ झाली. त्यावेळी 8 गावं हद्दवाढीमध्ये घेण्याचा प्रस्ताव होता, मात्र 4च गावं घेण्यात आली. आता 2025 साली शहराच्या हद्दवाढीबाबत अजूनही लोकप्रतिनिधी किंवा प्रशासन नियोजनबद्ध पावलं उचलताना दिसत नाहीत. Kolhapur शहराला मेट्रो सिटीची आवश्यकता आहे. Kolhapur शहराची 10 लाख लोकसंख्या आणि 20 किलोमीटरचा परिघ असेल त्यावेळीच महापालिका क वर्गातून ब वर्गात येईल आणि केंद्र तसंच राज्य शासनाचा भरघोस निधी Kolhapur शहराला मिळून त्यातून सुनियोजित विकास करता येईल. त्यासाठी Kolhapur महानगर प्रदेश विकास क्षेत्र प्राधिकरणाची स्थापना करण्याची मागणी कोल्हापूरकरांनी शासनाकडे केली पाहिजे. याबाबत जनजागृती करण्यासाठी 1 जूनला दुपारी 2 वाजता दसरा चौकातील राजर्षी शाहू पुतळ्याजवळ उपोषणाला बसणार असून 5 जूनला सायंकाळी 4:30 वाजता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन उपोषणाची सांगता करणार असल्याचं राजू माने यांनी सांगितलं.